Hi, hello, good morning नाही तर गुड आफ्टरनून, कारण की आता वाजले दुपारचे 3. तुम्ही बघू शकता, तर नाही, 4 वाजले. तर त्याचं कारण काय आहे? कारण की आता माझी काल ट्रेनिंग संपली हॉटेलची, तर आता मला लागल्यात सुट्ट्या, तर आता आपण घरी. तर त्याआधी मी तुम्हाला देतो नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस आहे नवरात्रीचा दुसरा, तर कालचा पहिला होता, I know, पण सीन काय झाला, मी लेट आलो ना घरी हॉटेलवरून, तर त्याच्यामुळे. तर आज आपण आता आपले कंटिन्यू व्लॉग येत जातील. आता व्लॉग का नव्हते? कारण माझी ट्रेनिंग चालू होती, तिकडे मोबाईल वगैरे काय अलाउड नव्हते, तर त्याच्यामुळे. तर आज नवरात्राचा दुसरा दिवस आणि आज आपण भरपूर कुठे कुठे जाऊया. तर त्याआधी मी आता जस्ट फ्रेश झालो, कारण की काल लेट झोपलो, आज लेट उठलो, सुट्टी होती म्हणून. तर तोच आता आपला I think daily routine तोच असू शकतो कारण. तर चला आपण आता मी पटापट आता जस्ट फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता मस्त पावडर टिकली लावून आता आपण जाऊ कुठे? आपले देवार आहेत, म्हणजे आपला आमचा म्हात्रे आलीमध्ये एक खंडोबा मंदिर आहे, म्हणजे तो पूर्ण गावाचा आहे, पण आमच्या म्हात्रे आलीमध्ये आहे. तर तिथे आमच्या म्हात्रे आलीचा देवारा पण आहे तिथेच. तर आता आपण तिथे जाऊ, तर मी तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर त्याआधी मी पावडर लावून घेतो, तर चला. तर काही चला, आता माझी पावडर टिकली सगळं झालेला आहे एकदम. तर बघू शकता कसं दिसतं, काही नाही, आपलं नॉर्मल लुक. तर आता आपण जाऊ खाली आणि देवाला जायचं ना आपल्याला. हां, तर त्यासाठी मी माझ्या मित्राला फोन केले. मित्राला म्हणजे बाजूलाच राहतं, तर त्याला सांगितलं चल माझ्याबरोबर. तर आता चला आपण जाऊ देवाऱ्यात.
ये क्या है?
तर आता जस्ट मी खाली उतरलो आणि आता माझा मित्र येईल बघा बाहेर, तुम्हाला मी दाखवतो. तर गाईज, त्या तुम्हाला मी सांगतो तो बाहेर येतो, पण तो आता जरा फ्रेश होतं, कारण तो पण थोडा झोपलेला, दुपारचे 4 वाजले ना, मग तो झोपलेला होता. तर आता बराच टाईम झाले, तो काही ये नाही, त्याला त्याच्यासाठी स्पेशल पार्लरवाली मागवायला लागेल.
मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए.
तर तुम्ही बघा, यांचा कुत्रा पण इथं मगापासून भुकत होता, तो भुकाचा थांबले म्हणून मी व्हिडिओ चालू केली. त्यांचा कुत्रा बघा एकदम म्हणजे जसं दुसऱ्याचा मर्डर करणार तसा माझ्या रंग बघतो, तुम्ही बघा.
तर बरेच घंट्यांच्या याची सगळं झालेलं आहे याची तयारी तुम्ही बघू शकता. आवरा टाईम लावली आणि ना, तर हे बघा.
2 दिवस लागले तयारी करायला.
2 दिवस लागले तयारी करायला. आमची तर बघू शकता, तुम्हाला असं वाटतं आम्ही म्हणजे एकदम शहरात राहतो. डोंबिवली म्हणजे डोंबिवलीमध्ये पण बरीच अशी गावं आहेत. तर तुम्ही बघा, आमच्या इथं पण म्हणजे एकदम अजून हिरवळ आहे सगळं, एकदम झाडाबिडा तुम्ही बघू शकता अजून, म्हणजे एकदम नेचर टाईप वाईब येतं आमच्या इथं पण. इथं असा थोडासा रस्ता, म्हणजे ह्यो पण इथं रस्ता होतं, पण आता कसं ते गवत बिवत आली ना, तर इथे छोटासा पायवाट पण आहे.
पावसाळा आता.
म्हणजे उन्हाळ्याच्या टायमाला अख्खा इथं रोड एकदम ग्राउंड होतं. तर चला, इथं आमचं खंडोबा मंदिर आहे, थांब तुम्हाला दाखवतो. मी त्यांना सांगले आधी खंडोबा मंदिरात जायचं त्या, तर तुम्हाला मी दाखवतो. आम्हाला इथून काही दिसणार नाही. आमचा खंडोबा मंदिर.
सोनारपाडा गावात.
सोनारपाडा गावातला. तर इथेच आमचा म्हात्रेवालीचा देवारा, तुम्हाला मी मागे सांगितलेला. तर चला आता आपण दर्शन घेऊ. येलकोट येलकोट, जय मल्हार. तर नवरात्रांचा दुसरा दिवस. तरी बघा माल, दुसरी माल चढवलेली आहे सकाळीच. तर म्हणजे आम्हाला जरा, आम्ही जरा लवकर आलो ना म्हणून. तुम्ही व्ह्यू बघू शकता ढगांचा, हे बघा कवरा भारी वाटतं. ह का तुमची तर ह ह असा ढग.
ये है बादल, आपने तो कभी देखा नहीं होगा.
नहीं नहीं भैया, तेरे भौजी की छतवा है.
तुम्ही बघायलाच लागणार, बघत ना तुम्ही.
तुम्ही असा ढग बघला, ती बघले का तुम्ही व्हिडिओ?
आपने देखा ही नहीं कभी.
काहीतरी दाखवत, हा पनीर पनीर दाखवत, देखा है तूने कभी?
पनीर जाम आपने तो खाया ही नहीं रहेगा.
हा, तुम्ही पण काव ढग बघला नसेल ना, तुमची तर ढगत नसेल.
तुम्हाला वाटतं तुम्ही शहरात राहता ना.
तुम्ही शहरात, आम्ही गावात राहतो. आता जस्ट मी आलो घरी. घरी आलो आणि थोडा जरा अंग टाकतो, पण त्याआधी अंग टाकायच्या आधी <laughs> मी ठेवले मॅगी बनवायला, कारण की जराशी म्हणजे मी जेवलेलो पण जराशी भूक लागली मॅगीचीच, पण मॅगी खाऊशी वाटतं म्हणून मी तर मॅगी बनवून ठेवले. तर त्याआधी मॅगी बनवून पण वाट बघू आणि तोपर्यंत मी जरा अंग टाकतो, नाही झोपता. चला डायरेक्ट आता आपण भेटू मॅगी झाल्यावर. बाय. तर आता माझी जस्ट आपली मॅगी बनवून झालेली आहे, तर तुम्हाला दाखवतो बघा. ते बघा, मी मॅगी बनवले, इटालियन मॅगी बनवले, पण ते थोडा असा कलर दिसतो कारण की आपला मॅगी मसाला टाकले ना, मॅगी मसाला टाकले त्याच्यामुळं टेस्टला जरा ट्विस्ट काहीतरी. ते इटालियन मॅगी टाईप बनवले मी. हे बघा, तर मी खाऊन घेतो, मग तुम्हाला भेट, म्हणजे खाऊन दिलं थोडा आराम करीन, मग बघू संध्याकाळचा प्लॅन का कुठं जायचा, कारण की आमच्या इथं भरपूर असा हे असतं गरबा इथं नमो नमो, म्हणजे इथे सावळाराम बाबा क्रीडा संकुल, तिथे नमो नमो नवरात्रींचा उत्सव भरतो. प्लस DNC म्हणून आमच्या इथे फेमस आहे डोंबिवलीमध्ये, तर तुम्हाला माहीतच असेल. तर ते बऱ्याच ठिकाणी आपण बघू जाऊन टाईमपास, म्हणजे सुट्ट्याच जातात, काय करायचं टाईमपासच. तर चला हा मॅगी खाऊन घेता मी, तुम्ही पण या. तर माझा फ्रेश आता झालेला, मी उठलो म्हणजे अंग टाकलेला मॅगी बिगी खाऊन. तर आता मी फ्रेश झालो, तर तुम्ही बोला त्याचं काय नवीन. तर गाईज मला चष्मा लागलेला, आधीच लागलेला, तर मी मध्ये घालत नव्हतो. तर आता नंबर वाढले, तर नवीन मी डोळे वापस चेक केले, फ्रेम बनवली, तर बघा कसं वाटते. आता तुम्ही बोलाल की याच्यापेक्षा अजून चांगल्या फ्रेम असतील ना, हो असतील, पण आता ते असे चौको असं स्क्वेअर सर्कलमध्ये मी फ्रेम वापरलेल्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मी फ्रेम वापरलेल्या होत्या, फ्रेमलेस पण होती फ्रेम, पण कसं आपल्याला ट्रेनचा प्रवास असतं तर ती रिपेअर केव्हा होत नाही, तर तुटली फुटली एवढे मागाचे घेऊन. तर हे बघा मी अशी फ्रेम घेतलेली आहे. तर आता चला टाइमपास आता खाली, मला लय कंटाळा आता, तर चला. आता मी खाली उतारलेलो आणि नानींची तर होतो, त्यांची तर चाललंय का बघा, तुम्हाला दाखवतो साफसफाई दिवाळीची, दिवाळीची नाही सॉरी, अशीच म्हणजे नवरात्री दिवाळीच येतं त्याची बाई, त्या घराला पेंट वगैरे केले. हा दसरा, हा दसरा घडले दसरा नाही तुला दाखवीत मी, तोंडावर हात द्यावू नको. तर आता इथं बघा तुम्हाला दाखवतो त्याची साफसफाई कशी चाललंय. कलर बिलर तर मारून झालं बघा, नवीनची नवीन सगळी पत्रा बित्रा सगळी नवीन टाकले. हा कोण आणि का बोलतं, हा सस्पेन्स म्हणजे इकडे बघ नेहा, नेहा कोण होणार आणि थांब, सस्पेन्स सस्पेन्स सस्पेन्स, हा बोल बोल बोल. तर हा बघा एकदम साफसफाई झाली, तर म्हणजे तुम्ही समजून जा काहीतरी कार्य आणि असं असं काही नाही हं. तर इथं आता म्हणजे बरेच जणांना का वाटतं काही जरा ही पोरं ना बसलेली कुठे गेली, हां तिचा लगीन जमले असं वाटतं, कारण की इथं जाताना आणि लोक काही विचारताना सांगा नाही.
येता जाता विचार लगीन आहे का, खुशखबर आहे का, खुशखबर आहे का, असे विचार.
आता ती अजून आऊशी, ती कितवीला थांब,
लोकांच्या ह्याच्यामध्ये वाचीच नाही ना.
तर काय ती अजून आता आऊशी पोर आऊशी.
तो काही साफसफाई करायला घेतली म्हणून काही
अरे थांब थांब जरा तू थंडा घे. तर आता काही कशी आता 13वीला अजून तिचं शिक्षण पुरा व्हायचं बाकी, अजून 2-3 वर्ष काही तिच्या लग्नाचा या नाही विचार तर नाही, नाही का नानी? तर पुढच्या वर्षी नाही ना, अजून 2 वर्ष बाकी आहेत बोलतो त्याची बाई. हे बघ
आम्ही बाहेरचं करतो का?
हा, घरात नाही घरी म्हणजे नानीला हवली जरासा, नानी सांगित नाही, नानी सांगित नाही.
पैसे देतो मला लगेच.
याचा याला आपला कसं असं बाजूला आणि याचा वडापाव.
लय लय म्हणजे असं
अरे नको दाखवू, दाखव.
अरे साहिल, अरे जो मगाशी येऊ ना असा उघडा होता आणि बाथरूम असेल त्याने पोच देत होता, तो ओला नाही. व्हिडिओ चालू नव्हती गेली, व्हिडिओ चालू नव्हती गेली.
लाज झाली ना घरी. आता व्हिडिओ चालू ना पण.
आता व्हिडिओ चालू आहे ना आता जे. तर आता बघू जरा वेळानं कुठे गेलो तर गेलो बघू. आजचा माझा मूड नाही पण बघू जाऊ. तर तशी नानीची पण साफसफाई झालेली आहे बघा. आमची नानी कशी अशी जरा डेंजर आहे. पैसा आले, पैसा पैसा आले नानीला सांगित नाही. आता बघ ना, 25 तोल्याची गंठण म्हणणार आहे आणि 25 तोल्याची गंठण तुम्ही समजून
25 वडापाव घेतो घेतो का बघ मला 5
लोकांचा गोल
माझी आता तयारी झालेली आहे. मी खालून जाऊन आलो आणि लगेच तयारी केली. आणि मगाशी तो माझा होता ना सोबत मित्र, त्याच्याच बरोबर आता आम्ही दोघं चाललो इथे आमच्या इथे KDMC ग्राउंडला संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल. तिथे खूप मोठा गरब्याचा जल्लोष असतो डोंबिवलीमध्ये, एक नंबर. तिथे मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही म्हणजे डोंबिवलीतून नाही, पूर्ण बाहेर बाहेरून ते लोक येतात तिथे लांब लांबून गरबा खेळायला. तर मी पण तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही चला माझ्यासोबत.
तर आमचा आता सगळा आवरून झालेला, याचा पण झालेला बऱ्यापैकी. याने जरासा टाइम लावला, जास्त नाही लावला गेले गेल्या टायमावर का जरासा टाइम लावला. तर आता आम्ही चाललो KDMC ground.
गेल्या टायमाला मी 2 दिवस लावलेलं, आज एकच दिवस लावला.
आज एक तर आता आम्ही सगळी चाललो. लय मजा येते तिथं, म्हणजे मजा काय नाही आपल्याला तेवढी काही मजा करायची नाही आहे, पण जरा तुम्हाला दाखवतो फक्त.
2 आपण जावाची हाताची गाडी घालून बसणार,
आता आम्ही हाताची घडी घालून कसा रिंकू.
असं हाताची गाडी बसणार बा असा
हा, तर आता मी चाललो बघा.
ऑन the way आम्ही. जे काही खर्च आहे आता आम्ही जाणार काय ते खायला.
आता एवढा पार्टी 5 स्टार हॉटेलमध्ये.
हर्ष पात्रे आपला हॉटेलला जाऊन जाऊन ते जाम कमवले आहे थोडाफार. आता आपल्या पोटाला तो देणार आराम. काय सगळं जाम भूक लागले,
आवाज येत असेल काही माहित नाही, कारण की हवेचा आवाज येतो. तर डायरेक्ट तुम्हाला आता आम्ही ग्राउंडच्या इथं
काय खायला भेटू पहिला येण्या.
खायला. अरे हा,
हे चांगलं तर मागून झालंय, भूक लागले.
तर आता आम्ही आलो त्या ठिकाणी जिथे तुम्हाला मी सांगत होतो गरबा. तर तिथे बघा कशी सजावट केली, एकच नंबर.
आमच्या हर्ष दादाने आमचं पोट भरलेलं आहे,
हा म्हणजे आम्ही मध्ये नाश्ता केला तेव्हा ब्लॉगचा काही लक्षात नव्हता, तर त्याच्यामध्ये पोट भरून नाश्ता केले.
पण पोट भरून नाश्ता केले आम्ही.
नाश्ता ना अजून जेवायचा पण बाकी आहे,
10 वाजले आणि जेवतो बाकी अजून.
10 वाजला अजून जेवायचा पण बाकी आहे. तर ते आधी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा एंट्री बघा तुम्ही.
नमो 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 नमो
नमो नमो, पण नमो नमो नाव का काय माहिती आहे का?
नमो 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 नमो.
नमो रमो, नमो रमो.
हा हा
मी नमो नमोच बोलत होतो. हे बघा
बघू शकता तुम्ही गर्दी, इथे एवढी ट्रॅफिक लागली बघा. तर तर तुम्ही बघू शकता गर्दी, एवढी गर्दी आहे ना मागे तुम्ही बघा. कारण की आता काही पार्किंग पण फुल झाली, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर लावावं लागली गाडी.
पार्किंग पण फुल झाले.
तर आता तुम्ही एंट्रन्स बघा किती केवढा भारी आहे.
म्हणून मोठी गाडी आणली मी साठी.
म्हणून आम्ही मोठी गाडी आणली नाही. आमच्या रंग या कुठली गाडी कुठली आहे सांग?
टॅलेंट टॅलेंट ते ना नको तसं काही
मर्सडीज. आवरा नाही हा, थांबा जरा, खोटा बोललो. हो हो, पण आवरा नाही. तुम्हाला एंट्रन्स दाखवतो बघा.
बरोबर, मोठी माझी इच्छा होती मोठी गाडी घ्यायची बरोबर नाही तर इथं ट्रॅफिक असतं मरणाची.
नको हा, मोठी गाडी नको, ट्रॅफिक. हा एक घंटा आपल्या इकडे गेला असता.
तर माणूस सोडला डायरेक्ट.
एंट्री आवरी भारी आहे ना, म्हणजे एंट्री आवरी भारी आहे ना, तुम्हाला सांगू म्हणजे एकदम आखे डोंबिवली, आखे डोंबिवली कुठेच नसेल असा. तुम्हाला दाखवतो बघा, डोंबिवली तर नाही तर कुठेच नसेल एवढा भारी.
सासू राजधानी आपली डोंबिवली छोटी.
हे बघा डोंबिवली भाई, पैसा डोंबिवली जवळ. सगळी बाहेरची लोक इथे येतात डोंबिवली. भाई रिंकू तुझं रंग बघू ना, चेहरे रिंकू तुझी.
चुपे टाकलं काय आले आम्हाला.
हॅलो गाईस, आहे आम्ही आहे जिंदा
काय जिंदा आम्ही.
भाई. आता चाललंय का एंट्री करणार का आता? एंट्री आता
चल लवकर चल मग, लवकर लगेच बंद.
किती वाजता आहे नाही रे, 10:30 वाजेपर्यंत असतं, कारण की आता पोलिसांचे असतं ना. तुम्हाला दाखवतो आतमधली माहोल. गर्दी बघा. गीता राबरी, गीता राबरी.
अरे इकडे बोलवा इथं. बोलू आपण, बोलू आपण. सोनाली एक बस बस. हिंदी, मराठी, इंग्लिश सगळं.
ગુજરાતી બધા એમને ઠેકડા મારીને કરે.
दाक दिनाक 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 दिनाक.
तर आता अशा प्रकारे सगळा समाप्त झालेला, 10:30 10:45 वाजला, सगळा संपला. म्हणजे थोडासा त्यांचं आता भाषण चालू आहे, तर तो संपला, इंटरेस्ट नाही.
ते आम्हाला का औसा इंटरेस्ट नाही.
जोपर्यंत होतो तोपर्यंत आम्ही थांबलो. पण एक गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सांगता, थांबा जरा, इथं भरपूर गर्दी आहे ना, म्हणजे त्यांचा आवाज पण त्याच्यामुळं.
क्राऊड जाम आहे,
तर तुम्ही गर्दी बघा, गर्दी निघताना पण गर्दी,
फुल क्राऊड आहे गाईस.
फुल क्राऊड. याला मार खायचा वाटतं. तर तुम्ही बघितले किती गर्दी बाहेर निघली आणि मगाशी आम्ही आलो तेव्हा पण खूप जण बाहेर निघाली. तर आता पण बघा तुम्ही किती आहे. तर आता मला एक गोष्ट सांगायची आहे, काय म्हणजे हे सगळं ना खूप म्हणजे बरेच वर्ष झाले असतील, मला आता परफेक्ट असं माहीत नाही किती वर्षापासून हे इकडे चालू आहे, बरेच वर्ष झाले असतील. तर टिंग करायला लागला इथे म्हणा हे बाजूवाल्यांचे बाई. तर आता काय बोललो होतो, हां बरेच वर्ष हे सगळं माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब हे सगळं नियोजन करतात. तर आता पुढच्या वेळेस तरी एक म्हणजे रिक्वेस्ट आहे, कळकळीची एक रिक्वेस्ट आहे. आता आपल्या आगरी सगळे आगरी कोली सगळ्यांना आता सगळे आजूबाजूला गाव कुठले आहेत? आगरी गाव आहेत, म्हणजे गाववाल्यांचे गाव आहेत. तर त्याच्यामुळे तुम्हाला एक मी सांगतो, एकदा परमेश माली आणि सोनाली भोईरचा एकदा तुम्ही 9 दिवस नाही आम्ही बोलत, इथे गीता रबरी यांचा 9 दिवस ठेवले. तर मी तुम्हाला एक सांगतो, जर सोनाली भोईर आणि परमेश मालीचा ठेवा, त्यांना त्यांना हिंदी गाणी भेटतात, आगरी कोली गाणी. जर आगरी कोली गाणी वाजले कसं जरा म्हणजे आपली लोक पण आजूबाजूची येतात ना इथे गरबा खेळायला, तर त्यांना अजून उत्साह येईल आणि याच्यापेक्षा डबलनी क्राऊड आहे, तुम्हाला मी सांगतो.
खरी गोष्ट आहे.
तर ही माझी विनंती आहे माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना.
काय खाते का तिथे खाऊ गल्ली?
तर तुम्हाला खायला नको, थांबा आता लगेच यो ना विषय मोडता का यो, म्हणजे कसा जरा लिंक तुटते ना बोलायची, तर त्याच्या मुला.
सॉरी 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 सॉरी.
हा इथं पण आमच्या इथे पेंढार, डोंबिवलीतील पेंढारकर कॉलेज,
पाणीपुरी खाऊ ना.
डोंबिवली म्हणा कल नाही रिंकू थांब ना, बोलता ना मी काहीतरी.
हा बोल.
डोंबिवलीतील पेंढारकर कॉलेजची लाईन म्हणजे ती खाऊ गल्ली. आता आपण खाऊ काहीतरी येताना, जरा टाइमपास आता खाले ना. <laughs> तुम्हाला वाटत असेल यांचं चाललंय का मधी का बोलताना मध्ये काही नाही, तरी पेंढारकर कॉलेजची खाऊ गल्ली ना तुम्ही एकदम फेमस आहे, एकदम फेमस.
बघतात कुठे व्हिडिओ मारतो आपण.
आणि ह्यो आमचा पेंढारकर कॉलेजचा गेट एंट्रीचा कसा राहता बाई ओळखीचा शेड बोलतो, ओळखत नाही तरी शेड बोलतात. आपली वट आवरी आहे ना, सांगू शकत नाही.
अजून पाचवी घे लावर, त्याला पाचवी घे.
हा नाही तर म्हणून यांचे बाई पोलिसांचा रूल या होता
म्हणून मार खातो आमच्या
म्हणून मार खातात.
तेच नाही बेकार.
येशी लोक चार चार पाच पाच घेऊन फिरतात पोरा, म्हणजे गाडी व पोरा. तुम्हाला वाटत
खायचं का त्या बघ पहिला.
खायचं का? थांबा जरा, आम्ही नियोजन बघता खायचं
इम्पॉर्टन्स काय ना.
तर आताच आम्ही का बोलतो
काय वेगळं प्यायचं काही?
तर आता आम्ही जस्ट पाणीपुरी खाली. लक्ष नाही जेव्हा आम्ही खाता ना तेव्हा आमचं लक्ष नाही, लक्ष नाही म्हणजे ब्लॉग काढायचा.
ब्लॉग नाही नको.
नाही रे, तरी पण राहून दे. दाखव आपलं डोंबिवली. हे बघ पेंढरकरच्या समोरच सगळ्यांना माहित आहे तिथं. तरी पण जी माझे ना जरा लांब लांब बर्गर किंग, जम्बो किंग इथंच आम्ही डोंबिवली बघा सगळा एवढा मोठा सगळा एकसाथच आहे. पुढे जायची गरज नाही.
तो खायचा बघ आता. तुला प्यायचा तो प्यायचा.
तर काय आता काहीतरी पियाचा थांबा जरा डिसाईड करता मग.
सगळ्यात पहिला आम्ही चायनीज गेलतो,
चायनीज खाला, मंचुरियन ग्रेव्ही खाली आणि आता पाणीपुरी खाली आणि आता काहीतरी पियाचा बघता.
आता पाणीपुरी खाल्या,
तर आता थांबा जरा, थांबा जरा, जरा थांबा थांबा.
सोडा आपला हे आपला मोजिटो बिजिटो बरोबर पियाचा मोजिटो बिजिटो
का बोलतं? हा म्हणजे पियाचा म्हणजे दारू बिरू नाही बाबा, आम्ही आपल्याला कसला व्यसन नाही कोणाला, दोघांना माझ्या मित्रांमध्ये कोणाला कसलं व्यसन नाही आहे.
खायचं व्यसन ना,
खायाचा व्यसन भरपूर आहे बाबा, खायाचा व्यसन नाद. तर आता बघू इथं मॉजिटोचा काही विचार चालले ब्रदर शेखच्या इथं गर्दी तर भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो त्याला, टाइम लागेल.
भेटणार नाही, भेटणार नाही लगेच, टाइम लागेल, सोडा.
तर आता इथं आम्ही सोडा पिला, कारण की ब्रदर शेखच्या इथं ना या होता गर्दी होती भरपूर, इथं पण थोडी गर्दी होती पण सोडा पिला. आता बरं पिता इथं दरवेळेस, पण काही तसा वेग टेस्ट जरा औषधासारखी लागली का अचानक का माहिती, कारण की आम्ही किती पहिल्यांदा नाही पिला तर का का माहीत नाही की पोरा सोडा मला का वेगळंच काहीतरी लागला, म्हणून काही आम्ही व्हिडिओ बनवलाय. तर बनवू नको तरी यांचं दुकान तुम्हाला माहीत आहे, जी बघताना व्हिडिओ त्यांना माहिती आहे डोंबिवलीमधला सोडा जरा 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 फेमस आहे. तर त्याचे भाई. तर आता चला बघा इकडं पण पूर्ण अख्खी डोंबिवली ना काही म्हणजे डोंबिवलीला काय होतं सांस्कृतिक राजधानी, कारण की डोंबिवलीमध्ये एवढे सण साजरे केले जाते कुठे जास्त करून उत्साहात साजरे केले जात नाही, म्हणून डोंबिवलीला बोलतात सांस्कृतिक राजधानी. तर चला आता कंटाळा आला.
चला काही आता
हे शंकरनगरला राऊंड मारायची.
हा जाऊ जाऊ.
हा आता आम्ही शंकरनगरमध्ये चाललो का. शंकरनगरमध्ये म्हणजे आमच्या सोनारपाड्याच्या आमच्या गावाच्या बाजूला आमचंच गाव होतं बी शंकरनगर, गावच होतो, एकच गाव फक्त तो जरासा पाडा असा म्हणजे नगर, गावातला एक नगर तसा.
गावात पाडा असं पडता पडतो संत नगर तो
तर तिथं पण
जाम होता आमच्या गावात, जाम जागी लपल्या
या एकदम म्हणजे जोरात असतं. मग आता बघू आताची सिच्युएशन काय, कारण की गेल्या वर्षी काही गेलो नव्हतो ना तिथं. गेल्या वर्षी काही म्हणजे लॉकडाऊन जास्त काही गेलो नाही तिकडे, गेले आहो पण जास्त नाही, असं एकदम नाही.
आता त्या गेल्या वर्षी भाईने डान्स घेतला, डान्स.
कुठे रे?
तिथं डान्स नाही, सॉरी.
गेल्या वर्षी नाही.
सॉरी, गेल्या वर्षी नाही दोन्ही.
नाही नाही, लॉकडाऊनचे आधी. अरे बाबा जा तू, डान्स नाही तर फॅन्सी ड्रेसमध्ये आपला कोळी लुक केलता मी, तेव्हा माझा दुसरा का तिसरा नंबर, माझ्या लक्षात नाही.
पैसे जाम भेटले मला.
पैसे कधी भेटले?
वाटला मला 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 वाटलं मला काही खावी बिवी हो खावी नाही.
काय कधी भेटले? 300 कधी रुपये भेटले फक्त.
ए चल, 1100 1200 भेटलेलं.
1100 वर्ष भेटलेलं का माहित, आता लक्षात नाही माझे.
हा.
बारीक होतो ना तेव्हा, म्हणजे तेव्हा समज नव्हते तेव्हा कोळी लुक केलता मी
बरं, हे बरोबर जायचं, चालतं जायचं, बरोबर जायचो.
दररोज.
पण भावीने धोका उठायचा.
अरे आपला आवाज रिंकू होत नसतो रे
ते रमाकांत म्हणतो इथं पण.
तर आता आम्ही जस्ट तुम्हाला दाखवली एंट्री.
मला जा.
आम्ही एंट्री केली बघा शंकरनगरमध्ये.
फोनला अटल.
इथे कोकणी घे. तर काय आम्ही वापस रिटर्न आलो, कारण की आज वाटतं काहीतरी भजन का काहीतरी वगैरे आहे. तर मग
भजन नाही. तो बोलता ते असं वाजवते, असं टाइमपास खाली बसून बोलता ते काही.
हा.
भजन नाही.
भजन नाही, सॉरी, फक्त ते गाणी कव्वाली टाईप.
हा.
कव्वाली टाईप त्याचं काय चालू आहे. तर त्याच्यामुळे आज काय नाही तर इथे पण भरपूर असं डान्स वगैरे भरपूर करतात. तर जाऊ दे आता. मग आता काय, आता आम्ही चाललो कुठं?
घरा.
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 हा, कसा?
घरा.
हा, तर आम्ही चाललो आता घरी. तर जरा तुम्ही आजचा माहोल बघला
काही सीन कट, सीन कट गाईस, सीन कट.
का रे?
Cut cut cut.
नाही.
कट.
आता माहोल बघला तुम्ही कसा आमच्या डोंबिवलीत, बाई डोंबिवलीचा ना डेंजर काम आहे. तर एंड करायचा.
कुल्फी घ्यायची. कुल्फी घ्यायची लास्ट जातात ते कुल्फी खाऊ. काही जातात कुल्फी खाऊ आवरा खाले ना पोटान जागा हे जेवण आले, जेवलो पण नाही.
बरं ठीक आहे. आज डान्स कमी या सरी बोलतो. आज आपला दांडिया कमी.
आमचा स्पॉन्सर भेटले आम्हाला, स्पॉन्सर भेटले आमचा आम्हाला कश्यप ठाकूर, प्रदीप ठाकूर, प्रदीप केने, हे आमचे स्पॉन्सर आजचं आहेत आम्हाला.
आजच्या अन्नदाता आमचे अनिश केणे आहेत, त्यांचं मी खूप धन्यवाद.
अरे अनिश केने, तुम्ही धन्यवाद, धन्यवाद. आजचे अन्नदाता आमचे अनिश केने, धन्यवाद.
हे दाखव रे.
इकडे इकडे आम्ही अंगल्यान
त्यांनी आम्हाला कुल्फी स्पॉन्सर केली त्याबद्दल तर कुल्फी खाली, कुल्फी बी खाली.
धन्यवाद. आठवण नाही तुझी.
पण अशी पोरा कशी जरा डेंजर नव्हती मधी कसं बोलतान तर त्याची मुला म्हणजे त्याची मुला एडिट करायला लागेल म्हणा, आता एवढी मेहनत करायला लागेल.
कोण टाइम कोणच्या वालं?
आता काय बघ, आता आवरं वाजलं तर आता घराच्या झोपाचा ब्लॉग एडिट करायचा, तर आता ब्लॉग एडिट करीन टाकीन.
बाबा बाबा.
आता जरा बबरीवर तर कुल्फी आली ना, कुल्फी चरली.
कुल्फी काय सरली सरले जाता राहिले, जिभर राहिले, जिभर राहिले, जीभ जात.
तर आता हा जिभेवर तर आता तर काही नाही, चांगलं त्यांना नाही समजणार.
हसू येतं आम्हाला.
तर आता घरात जाऊन डायरेक्ट आता ब्लॉग एडिट करायला लागेल.
पहिला पहिला एक जनता, पहिला एक जनता.
करा. हा, तर आता ब्लॉग इथेच एंड करू का?
येस येस ब्रो, इथे एंड करू नकोस, घरी जा, अंग धू, मस्त एंड कर.
नको नको नको, अंग दिलं मग तो उग्र, मग म्हणा बोलता, म्हणा सगळी बोलता उग्रा ब्लॉग मध्ये जाऊ नको, उग्रा वाहू नको.
मग तू उघडा होशील, तुझं सिक्स पॅक्स, तुझी चेस्ट
उग्रा नाही सिक्स पॅक्स कुठं?
मग ते सगळं लोकांना दाखवायचे बरं पडत नाही लोकांना सिक्स पॅक तुझं.
हा. तर चला, तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो.
आम्ही एंड करतोय.
तर बाय बाय. तुम्ही ब्लॉग बघत राहा आणि ब्लॉग नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बाय. निघू, हात मार.
बाय.
हात मार ना असा.
कसा?
असा.
असा.
अरे चला ठीक आहे, हात हात बोलतो.